नमस्कार, हॅलो फ्रेंड्स, माझं नाव दीपा आणि life of Mom या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तो विषय खूपच महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. म्हणजे काय, तर इंटरनेटवरून आपण कसे पैसे कमवू शकतो, म्हणजे ऑनलाईन आपण कसं अर्निंग करू शकतो, त्याबद्दल आज मी पाच टॉपिक्स तुम्हाला सांगणार आहे आणि ज्यामध्ये तुम्ही एंटर केल्यानंतर तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकताय. झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही ऑनलाईन इन्कम अर्न करू शकताय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आजकाल तुम्हाला माहीतच आहे, पहिल्या काळामध्ये कसं होतं, इंटरनेटवरून पैसे कमवणं हे फक्त स्वप्नातच होतं. स्वप्नात म्हणजे कोणीतरी सुरुवात केली. आपल्याला मागच्या पाच सहा वर्षापर्यंत खेडोपाडी असं माहीत नव्हतं. मोबाईलमधून आपण किंवा लॅपटॉपवर काम करून किंवा इंटरनेट एवढा पुढं गेलेलं आहे आणि आजकाल ऑनलाईनच्या जगामध्ये काहीही अशक्य नाही आहे, कारण आपण ज्या प्रकारे काम करून पैसे अर्न करतो तसंच आपण ऑनलाईनसुद्धा आजकाल पैसे अर्न करू शकतो. तर कशा प्रकारे कोणकोणते मार्ग आहेत ज्या मार्गाने आपण ऑनलाईन पैसे कमवू शकतो ते मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ह्यातली एकही संधी तुम्हाला आता गमवायची नाही आहे आणि आपल्याला घरी बसूनच पैसे अर्न करायचे आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ऑनलाईन पैसे कमवण्याचा जो मार्ग आहे, ब्लॉगिंग किंवा कंटेंट क्रिएशन. तर ब्लॉगिंग म्हणजे काय, तर काही जणांना माहीत आहे आणि बरेच जण ह्यातून पैसे खूप कमवतात. तर आणि काही लोक असे आहेत, काही माझ्या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना ब्लॉगिंग म्हणजे काय ते माहीत नाही आहे. तर ब्लॉग आणि व्लॉग ह्यामध्ये फरक आहे. व्लॉग म्हणजे आता मी जे माझ्या चॅनलवरती टाकत असते, म्हणजे डेली मी काय करते, किंवा ब्लॉग म्हणजे V L O G vlog म्हणजे डेलीचं आपलं जे रुटीन असतं ते आपण जे काम करतो त्याबद्दल माहिती देतो, तर ते ब्लॉग असतो. आणि ब्लॉग म्हणजे काय असतं, आपल्याला एखाद्या प पर्टिक्युलर विषयामध्ये आपल्याला जर जास्त नॉलेज आहे आणि त्यामध्ये आपण डीपमध्ये एखाद्याला सांगू शकतो. लिहिणं आणि लिहून एका ब्लॉग म्हणजे एक वेबसाईट असते, त्यामध्ये त्यावरती आपण सगळं आपलं वेबसाईट तयार करायची आणि आपला ब्लॉग तयार करायचा आणि त्यामध्ये आपण जे काही कंटेंट लिहिणार आहोत तो आपण डेली त्यावरती अपलोड करायचा आणि अशा अशा प्रकारे त्याला आपण काय म्हणतो, ब्लॉग म्हणतो. कंटेंट रायटिंग असं करून सुद्धा तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकता. ब्लॉगर आणि वर्डप्रेस ह्या प्लॅटफॉर्मचा वापर करू शकता. गुगल ॲडसेन्स किंवा अफिलिएट मार्केटिंग करून सुद्धा पैसे कमवू शकता. डिटेलमध्ये ह्याबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ नक्की घेऊन येईन. ठेवा की दर्जेदार आपलं जर कंटेंट असेल तर आपल्याला पैसे ऑनलाईन कमवण्यापासून कोणी किंवा थांबवू शकत नाही. दर्जेदार कंटेंट हेच तुमचं मेन मुख्य साधन असणार आहे आणि जर तुमच्या कंटेंटमध्ये दम असेल तर तुम्ही नक्कीच ऑनलाईन पैसे अर्न करू शकता. ऑनलाईन पैसे अर्न करण्याचा दुसरा जो टॉपिक आहे तो म्हणजे आहे यूट्यूब चॅनल चालू करा. माझ्यासारखं तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करू शकताय. तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही काही करत असाल तर तुम्ही पार्ट टाईम तुम्ही तुमचा यूट्यूब चॅनल चालू करू शकताय. तुम्ही डेली ब्लॉग टाकू शकताय, त्यामध्ये तुम्हाला टेक रिलेटेड माहीत असेल तर तुम्ही ते व्हिडिओ बनवू शकताय किंवा फिटनेसचे व्हिडिओ टाकू शकताय किंवा तुम्हाला जे कुकिंगचे व्हिडिओ टाकू शकता आणि हे व्हिडिओ टाकून तुम्ही ऑनलाईन अर्न करू शकता. यूट्यूब चॅनल हा एक आजकाल खूपच ट्रेंडिंग असा टॉपिक आहे. साधारण महिलासुद्धा त्यातून इन्कम जनरेट करतात. त्यासाठी तुम्हाला नियमित व्हिडिओ टाकावा लागेल. असेल यूट्यूब चॅनल चालू करण्यापासून ते यूट्यूब चॅनलवरती ग्रो कसं करायचं त्याबद्दल जरी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेन. सुरुवातीला कमी सबस्क्रायबर असतात, पण हा जो गेम आहे, यूट्यूबचा जो गेम आहे, गेमच म्हणणार आहे मी ह्याला, कारण खेळत खेळत आपले व्हिडिओ तयार होतात. यूट्यूबमध्ये सुरुवातीला आपल्याला खूप थोडे सबस्क्रायबर असतात, पण जर आपलं कंटेंट चांगलं असेल, लोकांना जर ते आवडलं तर आपल्याला व्हायरल व्हायला वेळ लागत नाही आणि एक दोन वर्ष तर आपल्याला मेहनत करावी लागते. एक दोन वर्ष मेहनत केल्यानंतर आपल्याला ऑनलाईन अर्निंग चालू होते. तर तुम्ही जर स्टुडंट असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात जर काम करत असाल, गृहिणी असाल तरीसुद्धा तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकताय आणि ऑनलाईन अर्न करू शकताय. तिसरं जे काम आहे ऑनलाईन अर्न करायचं ते आहे फ्रीलान्सिंग. फ्रीलान्सिंग म्हणजे काय, जसं की आता आजकाल ऑनलाईन सगळं काम झालेलं आहे, तर आपलं जे ग्राफिक्स असतात किंवा ग्राफिक डिझायनर जे असतात किंवा तुम्हाला जर कंटेंट रायटिंग येत असेल किंवा वेब डेव्हलपर असाल किंवा डेटा एंट्री येत असेल, तर अशी कामं जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. आजकाल यूट्यूब चॅनल सगळे खोलायला लागलेत, तर तुम्हाला जर तुम्ही थंबनेल बनवून ते विकू शकताय किंवा एखादं रील बनवून इंस्टाग्रामची री विकू शकताय. एखाद्या आजकाल खूप सारे स्टार्टअप्स होत आहेत, तर स्टार्टअपसाठी तुम्हाला पोस्टर मेकिंग जे असतं किंवा लग्न सराईसाठी लग्नपत्रिका असतं, इंस्टाग्राम पोस्ट असतात, इंस्टाग्राम रील असतात, तर अशा भरपूर कंटेंट ग्राफिक्समध्ये येतात. तर तुम्ही फ्रीलान्सिंग करून ह्यामध्ये ह्यामधून खूप पैसा अर्न करू शकताय. त्यासाठी तुम्हाला थोडी स्किल्स शिकावी लागेल. तुम्ही कॅनवा शिकू शकताय त्यासाठी, किंवा फोटोशॉप शिकू शकताय, फोटोपी शिकू शकताय, कोरल पण शिकू शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या थोड्या स्किल शिकल्यानंतर फ्रीलान्सिंगसुद्धा करू शकताय आणि त्यातून ऑनलाईन अर्न करू शकताय. तुम्ही तुमचा स्वतःचा ऑनलाईन कोर्स तयार करू शकताय. तर तो कोर्स तयार करून तुम्ही ऑनलाईन तो विकू शकताय आणि पैसे अर्न करू शकताय. ह्यासाठी तुम्हाला एकदाच तो कोर्स बनवावा लागणार आहे. एक वस्तूचं एक दुकान असतं, तसं आपलं जे प्रोडक्ट आहे तर ते ऑनलाईन असणार आहे, म्हणून आपण ते काय करायचं, एक त्याचा कोर्स बनवायचा आणि आपली एक वेबसाईट खोलायची आणि त्यावरती तो तिथे ठेवून द्यायचा आणि लोक आपल्या वेबसाईटवरती आल्यानंतर त्यांना जर आपला कोर्स आवडला तर ते तिथून बाय करतील आणि तिकडून सुद्धा तुम्हाला ऑनलाईन अर्निंग होईल. तर त्यासाठी तुम्हाला एखाद्या टॉपिकचं किंवा एखाद्या सब्जेक्टचं डीप नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. तुमचं ज्ञान तुम्ही दुसऱ्यासोबत शेअर करून समाधानकारक इन्कम अर्न करू शकताय. पुढचा जो विषय आहे तो आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. तर हे काय असतं, तुम्ही काय करायचं असतं, तुमचं एक पेज बनवायचं, कुठेही बनवू शकता तुम्ही, फेसबुकवर बनवू शकता किंवा इंस्टाग्रामवर बनवू शकता. तर चांगलं तुमचं पेज बनवायचं आणि ते ग्रो करायचं. तुमचं सोशल मीडिया पेज तयार करा आणि लोकांसोबत चांगलं कनेक्शन तयार करा, फॉलोअर्स मिळवा आणि त्यातून तुम्ही तुमचं लोकांचं प्रमोशन करू शकता. तुमच्या पेजवरती लोकांचं प्रमोशन केल्यानंतर तुम्हाला तिकडून सुद्धा पैसे अर्न होऊ शकतात. हे जरा वेळखाऊ आहे आणि जर तुमचं फॉलोअर्स जास्त झाले तर तू तगडा पैसा अर्न करू शकताय. त्यामुळे मोठे मोठे ब्रँड्स तुमच्याकडे येणार आहेत. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये पाच असे टॉपिक शेअर केले जेणेकरून तुम्ही तुमचे ऑनलाईन अर्निंग्स चालू करू शकताय. तर इंटरनेट किंवा ऑनलाईन जे काम आहे तो पूर्ण आपल्यासाठी एक खजानाच आहे आणि त्या खजान्यातून तुम्ही काय मिळवायचं हे तुमच्या हातात आहे. जर तुमच्याकडे एखादी स्किल असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तो वेळ आणि स्किल जर तुम्ही इंटरनेटवरती दिलं किंवा तुम्ही शेअर केलं तर तुम्ही नक्कीच ह्यामध्ये यशस्वी होऊ शकताय. आणि आपल्याला ते कसं वापरायचं ते कळालं पाहिजे. वेळेची वाट पाहू नका. तुमच्यामध्ये जे काही कौशल्य आहे ते आतापासून तुम्ही शेअर करायला सुरुवात करा. जेवढ्या लवकर सुरू करा तेवढं तुम्हाला यश लवकर मिळणार आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि युजफुल वाटला असेल तर life of moms या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनचं बटन जे आहे ते हिट करा, कारण मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.